जिल्हा परिषद प्राथमिक शाळा जांबरुनान तांडा इंद्र नरसी नामदेव तालुका जिल्हा हिंगोली इयत्ता पहिली विषय गणित संख्या अकरा ते वीस एक दशक एक अकरा एक, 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 एक दशक दोन बारा एक दशक तीन तेरा एक दशक चार चौदा एक दशक, दशक पाच पंधरा एक, एक दशक सहा सोळा एक दशक सहा एक दशक साथ सतरा एक दशक आठ अठरा एक दशक एक दशक नऊ एक, दशक नौ एक दोन दशक वीस संख्या ओळखा